लातूरमध्ये पुन्हा Congress पॅटर्नचा धमाका. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुकांची तुफान गर्दी. लातूरमध्ये पुन्हा एकदा Congress पॅटर्नची हवा निर्माण झाली आहे. महानगरपालिकेत भाजपचा धुव्वा उडवल्यानंतर आता जिल्हा परिषदेवर हाताचा ठसा उमटवण्यासाठी Congress सज्ज झाली आहे. राज्यभरात भाजपची चर्चा असली तरी लातूरच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत फक्त काँग्रेसचाच बोलबाला पाहायला मिळतोय. लातूर Congress भवन आज इच्छुकांच्या गर्दीने ओसंडून वाहत होतं. निमित्त होतं जिल्हा परिषद निवडणुकीच्या मुलाखतींचं. 450हून अधिक जणांनी उमेदवारीसाठी रांगा लावल्या आहेत. विशेष म्हणजे इतर जिल्ह्यात लोक भाजपकडे धावत असताना लातूरमध्ये मात्र काँग्रेसची उमेदवारी मिळवणं हीच विजयाची गॅरंटी मानली जाते. उमेदवारी कोणालाही मिळो, काँग्रेसचाच विजय होणार असा निर्धार कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. महापालिकेतील ऐतिहासिक विजयाने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आलं असून जिल्हा परिषदेतही भाजपच्या अंतर्गत गटबाजीमुळे भाजपला चारी मुंड्या चित व्हावं लागणार आहे. यामुळं Congress एक हाती सत्ता मिळवण्याच्या जोरदार तयारीत आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर लातूरमध्ये भाजपचा किल्ला आता काँग्रेसच्या झंझावाता पुढे पूर्णपणे ढासळताना दिसतोय. महानगरपालिकेची पुनरावृत्ती जिल्हा परिषदेत होणार असा विश्वास काँग्रेसनं यावेळी व्यक्त केला आहे.
पालिकेच्या विजयानंतर जिल्हा परिषदवर काँग्रेसचा झेंडा फडकणार, तिरंगा फडकणार हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं प्रत्येक इच्छुक उमेदवार कामाला लागलाय, ताकदीनं तो उतरणार आहे आणि भाजपला नेस्तनाबूत करणार आहे, इथल्या भ्रष्ट कारभाराला नेस्तनाबूत करणार आहे. लातूरची जी चांगली ओळख, सुसंस्कृत ओळख पुसण्याचा प्रयत्न भाजपवाले करतायत, त्यांना चपराक देण्यासाठी प्रत्येक इच्छुक तयार आहे. आणि आम्ही इथं पाहतोय, इथे सगळे इच्छुक उमेदवार या ठिकाणी आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी दिली तर आम्ही बंडखोरी करणार नाही. आम्ही एकजुटीनं त्या दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेबांच्या आदेशानं, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या आशीर्वादानं काम करणार आहोत, अशी ठामपणे खात्री.
या ठिकाणी उपस्थित सन्माननीय खासदार शिवाजीरावजी काळगे साहेब, लातूर ग्रामीणचे निरीक्षक जितेंद्रजी देहाडे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अभयजी साळुंके, शहराध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी आज इथं उपस्थित आहेत. मुलाखती अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात चालू आहेत. प्रचंड उत्साह आहे. एका एका जागेकरता 20-20 जण उत्सुक आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. आणि सर्वांचा एकच आवाज आहे की Congress पक्ष ज्याला तिकीट देईल, अमित भैया साहेब जे ठरवतील आम्ही सर्व ते मान्य करून त्यांच्या पाठीशी राहू. हे एक चांगला निर्णय घेतला आहे.
हा बंड Congress मध्ये कदापिही बंडखोरी किंवा बंडाळी होणार नाही हे तुम्ही महानगरपालिकेला पाहिले. आणि ज्यांनी निवडणुकीच्या अगोदर बंडाळी करण्याचा प्रयत्न केला त्यांचं काय झालंय हे मतदारांनी दाखवून दिले. त्यामुळे आता कुणीही हिंमत करणार नाही. Congress पक्षाला 100% यश येईल.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.